अशी बैठक न्यारी बसलाय भारी अहो लईत थाटात. दोन्ही हात वर करून जोरदार आवाज. सद्गुरु कानिफनाथ महाराज की. देव हा मढीचा, देव हा मढीचा, देव हा मढीचा, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ.
मढीचा मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा मढीचा कानिफनाथ.
अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात. अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात. एकदा यांच्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, यांच्यामुळे सोहळा या. आणि आम्ही विशेष म्हणजे विशेष म्हणजे विशेष म्हणजे आम्ही दोघं कल्याणचेच आहोत, म्हणून कल्याणकरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. कसा देव हा मढीचा. ज्यांचं ज्यांची कानिफनाथांवर ज्यांचं ज्यांचं प्रेम आहे दोन्ही हातवर आणि तशा टाळ्या. देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ.
देवा मढीचा मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा मढीचा कानिफनाथ.
सद्गुरु कानिफनाथ महाराज की. बघा कसा कस हवा खन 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 हातात त्यांच्या, हवा खन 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 हातात त्यांच्या, अन नावाचा त्यांच्या डंका
नावाचा त्यांच्या डंका साऱ्या जगात गाजतोय. नावाचा त्यांच्या डंका साऱ्या जगात गाजतोय.
मंदिरी त्यांची रूपवान मूर्ती दिसते लाखात, मंदिरी त्यांची रूपवान मूर्ती दिसते लाखात. नाथ भक्त एवढे शांत, एवढे शांत नाही, त्यांना जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या झाल्याशिवाय येत नाही. हवा मंदिरी त्यांची रूपवान मूर्ती दिसते लाखात. चला सोबत. देव हा, देव हा, देव हा. 1 2 3. देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ,
देवा मढीचा मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा.
आणि 2 मिनिटं इथं जरा बसून घ्या, कारण माझी मम्मी मागं बसली, तिला काही दिसत नसेल, कारण ती तिच्या लेकाला पहिल्यांदा असं गाणं गाताना पाहतीये. एकदा माझ्या आईसाठी बी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ती तिथं बसली, अंधारात दिसणार नाही, पण तिला मी बोलवतो स्टेजवर, तिला दिसत नाही. मला कळलं तिच्या भावना. आता त्याला कसं सांगू यांना बस म्हणून. कसा येता त्यांच्या दरबारात मन होत या बेधुंद. मढीवाले कुठे आहेत? येता त्यांच्या दरबारात मन होत या बेधुंद, आणि ह्या डोंगरावरती पसरला या दवण्याचा सुगंध.
डोंगरावरती पसरला या दवण्याचा सुगंध, डोंगरावरती पसरला या दवण्याचा सुगंध.
येता त्यांच्या दरबारात होत या बेधुंद, डोंगरावरती पसरला या दवण्याचा सुगंध.
डोंगरावरती पसरला या दवण्याचा सुगंध, डोंगरावरती पसरला या दवण्याचा सुगंध.
आणि या समर्थ बाळाचा आज वाढदिवस आहे, समर्थ भुजबळ, त्याच्याकडून या गाण्यास बक्षीस आलं. धन्यवाद. नक्की नक्की. लय दयाळू कानिफनाथ बाबा ठेवी तो, लय दयाळू कानिफनाथ बाबा. एनर्जी कमी पडायला लागली, एनर्जी. लय दयाळू कानिफनाथ बाबा कोण? देव हा मढीचा. हा हा सोबत. देव हा मढीचा, देव हा मढीचा, देव हा मढीचा. 1 2 3. देव हा मढीचा, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ.
देवा मढीचा मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा मढीचा कानिफनाथ.
आणि आज जेवढे उभे आहेत नाथ भक्त मढीचे आणि सगळेच आपण आज प्रत्येकाच्या मुखात सगळ्या नाथबाबांचं नाव आहे, नवनाथांचं नाव आहे. पण मी बी ह्या मार्गाला कसा लागलो, मला नाथपंथ म्हणजे नाथ भक्ती काही माहीतच नव्हती. पण जेव्हा नाथ बाबा मला कळले तेव्हा वेडच लागलं. मग आयुष्यात त्यांच्यासाठी वाहिलं कसं. आज उठता बसता मुखात नाता घेतो तुमचं नाव, सगळ्याला गाणे आवडतात, आयुष्यभर गायले पाहिजे का? मग एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आज उठता बसता मुखात नाता घेतो तुमचं नाव. आणि आता एवढीच इच्छा आहे की जीवनभर आकाश बाळगून तुमचं गाव,
जीवनभर आकाश बाळगून तुमचं गाव, जीवनभर आकाश बाळगून तुमचं गाव.
आणि आज आपले गहिनीनाथ कुठे? आणि आज आपले मढीचे गहिनीनाथ दादा मरकड यांचा आज वाढदिवस आहे. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. एक छोटासा, त्यानंतर हे गाणं झाल्यानंतर एक छोटासा फक्त त्याचा वाढदिवस आहे. आणि तसाच महाराष्ट्राचा लाडका आवाज, उभरता आवाज, गीतकार, संगीतकार, गायक कार्तिक दिनकर याचाही वाढदिवस आहे. एकदा त्याच्याही साठी जोरदार टाळ्या झाल्या. त्याचाही केक कटिंग इथे होईल. की जीवनभर आकाश बाळ अवगुण तुमचं गाव, मग गणेशानं फुललं तुम्हाला नाता मन मंदिरात, या उमेशानं फुललं तुम्हाला नाता मन मंदिरात. चला बाबासाठी दोन्ही हात वर. देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ,
देवा मढीचा मढीचा कानिफनाथ, देवा मढीचा मढीचा कानिफनाथ.
ए अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात, अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात. सोबत देव हा. 2 मिनिटं आता मागच्याचा बी आवाज यायला पाहिजे. देव हा मढीचा. आवाज जास्त इथूनच येतोय, मागच्याचा तर अजिबात इथपर्यंत येत नाही. चला सगळ्यांचा आला पाहिजे. सगळ्यांना आता बाबांची शपथ आहे. हा सगळ्यांना नाथांची शपथ आहे आता. देव हा मढीचा, देव हा मढीचा, देव हा मढीचा, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ,
देवा मढीचा
सद्गुरु कानिफनाथ महाराज की, ज्ञानगुरु कानिफनाथ महाराज की. मढीचा कानिफनाथ.